नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे आणि माझं नाव KiranThakur आहे. आता खूप जण म्हणतात कुठे राहता? मी पुण्याला राहते. मी आपल्या सगळ्यांना ज्योतिषीनुसार मार्गदर्शन करते, उपाय सांगते आणि वास्तू पण सांगते. मग आजच्या व्हिडिओमध्ये परत एक वेळा आपल्या सर्वांसोबत आपल्या चक्राविषयी बोलणार आहे. आपल्या 7 चक्र आहेत ना. तुम्ही काही जण योगा करत असेल, खूप जणांना अध्यात्म आजकाल सगळ्याच लोकांना कळतं. आजकाल खूप छान छान व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, लोक बघूनच खूप हुशार झालेले आहेत. पण आज मी आपल्या सगळ्यांसोबत बोलणार आहे की 7 चक्रामधले 3 चक्रा कोणते तुम्ही बॅलन्स केल्यामुळे तुमच्यामध्ये सहनशीलता येईल, पचवण्याची क्षमता येईल, तुमचा माइंड चांगला काम करेल आणि तुमच्या मनाला शांतता मिळेल. सगळ्यात आधी आपला आद्य चक्र, आपलं मस्तिष्क म्हणजे आपलं डोकं. होतं ना असं की डोकंच काम नाही करत, कोणाला साडेसाती सुरू आहे शनी भगवानांची, या कोणाला असं वाटतं ना लगातार तो चिडका चिडका बनत असतो, काय करावं की कोणत्याही गोष्टीत मन नाही लागत आहे. अशा वेळेस ज्या पण ईश्वराला मानता तुम्ही त्या ईश्वराचं नामस्मरण करणं सुरू करा. पण आज तिलक विषयी बोलणार आहे. तिलक माहिती आहे ना, आपण कपाळाला लावतो, गळ्याला लावतो, नाभीला. काय रिझन असेल, तुम्ही श्री SwamiSamarth महाराजांना पण बघा, तुम्ही जसं त्यांचे सिरियल आहे या महाराजांचे फोटो बघा, इथे तिलक आहे, इथे आहे, इथे आहे. काय लॉजिक असेल, चंदन लावलेलं असेल आणि हे चंदनच माझ्याकडे हातामध्ये आहे. मला पण खूप जण विचारतात की ताई तुम्ही पण लगातार तिलक का लावता, गळ्याला लावता, कपाळाला लावता, क्लायंट येतात घरी ते पण विचारतात. आज याच विषयी बोलणार आहे. आपल्या सगळ्यांकडे चंदन असतं घरी, नसेल तर मार्केटला मिळते आणि महाराजांचं आवडतं पिवळ्या कलरचं चंदन, खूप छान याचा सुगंध येतो. असं चंदन तुम्हाला इझिली ओलंवालं पण मिळतं, सुक्कवालं तुम्हाला मिळतं मार्केटला. तर घरी चंदन आणायचं. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्यामध्ये कामनेसपणा येण्यासाठी, आपला माइंड दिवसभर शांत राहण्यासाठी आपल्याला तिलक लावलं जात असतं. तिलक लावल्याने तुम्ही जेव्हा लावता तुमचा दिमाग शांत होता. जेव्हा तुम्ही डोक्याला इथे आद्य चक्रावर तिलक लावता मेन ठिकाणी, मी कसं वरती लावलेलं आहे, काही जण इथे लावतात, इथे लावायचं आहे, तर तुमचा हा माइंड शांत होतो आणि तुमचा तिसरा डोळा ॲक्टिव्ह होतो. आपण म्हणतो ना शंकर भगवानांना तिसरा डोळा आहे की त्यांनी तो जर खोलला ना तर तांडव होतं. मग आपल्याला तांडव तर नाही करायचं आहे, पण आपल्याला जागृत असायला पाहिजे की कोण आपल्याबद्दल काय बोलत आहे, काय कसं कुठे काय करायचं आहे. आता दुसरी गोष्ट, गळ्याला तिलक लावलं जातं, जसं मी इथे लावलेलं आहे. का लावलं जातं? आपली वाणी शांत राहण्यासाठी, आपल्यामध्ये आपल्या मुखातनं मधुरता निघण्यासाठी तुम्ही तुमच्या गळ्याला जेव्हा तिलक लावता तेव्हा खूप चांगल्या भावना तुम्ही तुमच्या मनात ठेवायच्या. त्यानंतर आपल्या नाभीवर सुद्धा लावलं जातं. मी रोज आंघोळ झाल्यावर माझ्या नाभीवर सुद्धा तिलक लावते. आता नाभीवर का लावलं जातं?
ब्रह्माचं स्थान मेन नाभी आहे आपलं, है ना. विष्णू भगवानाच्या नाभीतनं ब्रह्म भगवान निघालेले आहे. ब्रह्म भगवान कशाचे देवता आहे? क्रिएटर, म्हणजे त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे. मग आपल्यामध्ये सगळ्या गोष्टी पचवण्यासाठी, पचन क्षमता येण्यासाठी, गोष्टी पण खाण्याचीच पचन क्षमता नाही सांगत आहे मी आपल्याला, गोष्टी पण कोणाही विषयी कोणी म्हणतं ना आपल्याला मी तुला सांगते कोणाला सांगू नको, मग ही पचन क्षमता तुमच्यामध्ये येण्यासाठी तुमचं मेन आहे ब्रह्माचं स्थान. हे जर क्लीन असेल, सगळं चांगलं असेल तर बाकीचे अवयव चांगले राहतात. म्हणून तुमच्या नाभीला सुद्धा चंदनाचा एक तिलक लावा. असं तुम्हाला डेली रुटीन रोज करायचं आहे. तुम्हाला काही दिवसामध्ये तुमच्यामध्ये रिझल्ट दिसतील. तुमचे हे तीन चक्रा तुमच्यावर खूप चांगले काम करतील. म्हणून आजपासूनच सुरू करा. मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते की तुम्हाला माझ्यापर्यंत माझी अपॉइंटमेंट लेट मिळत आहे, पुण्याला येणं शक्य नाही, कॉलवर अपॉइंटमेंट घेणं शक्य नाही, फी देणं शक्य नाही, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा, प्लेलिस्टमध्ये जा, त्याने पण आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.